मित्रांनो, आता आपण आंघोळ वगैरे करून मस्तपैकी घरी आलेलो आहोत, फ्रेश वगैरे झालेलो आहोत आणि सांगितल्याप्रमाणे आता आपण दाखवणार तुम्हाला Mutton Recipe. तर मटन रेसिपीसाठी आपण काय काय घेणार आहोत हे आपल्याला सांगेल आता सानवी.
घाटी बचत आहे भाजीची.
तर मग हे आहे गावरान मटण, त्याच्याच बाजूला वजडी आणि तो आहे भाजलेला कांदा आणि ते हे अद्रक आणि खोबरा आहे, सुका खोबरा, आणि ते आता भाजून त्याचं वाटण करणार.
तर याची पुढची माहिती आपण ताईला सांगूया. म्हणजे काय ताई प्रोसेस करणार आपण?
प्रोसेस म्हणजे आपण कांदा भाजून घेतलेला आहे, हा एकदम लाल बघा खरपूस मटणासाठी, चुलीवरच्या मटणासाठी. तर तो बघा किती छान दिसतो एकदम, असंच किती छान वाटतंय. आणि त्याच्यानंतर हे सुकं खोबरं आहे, त्याच्यामध्ये अद्रक लसूण हे सगळं ऍड केलेलं आहे. हे सुद्धा आपण असं खरपूस भाजून घ्यायचं एकदम लाल थोडं होईपर्यंत. आणि असं छानपैकी भाजलं की आपण मग पाट्यावर त्याचं वाटण करणार आहोत. एकदम म्हणजे गावचं, एकदम सगळं सगळं गावचंच आहे. आणि मटण पण आपण चुलीवरच बनवणार आहोत, पण वाटण आता सध्या आपण गॅसवर भाजलेलं आहे, कारण चूल आमची सध्या जरा दुसरीकडे बिझी आहे म्हणून. आणि तुम्हाला दाखवणार आणि गावच्या पद्धतीचं प्युअर kolhapuri मटण असं बनवणार आहोत, विदाऊट खडे मसाल्याचं, घाटी मसाल्यामध्ये. ते तुम्ही बघणारच आहेत नंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये. चालेल, ठीक आहे, भेटूया आपण नंतर.
मटणाबरोबर स्पेशल भाकरी.
आमले
नाही गरम
आणि इथे मोठी आई आमची मटणाबरोबर स्पेशल भाकरी बनवत आहे. कसली भाकरी मोठी आई?
ज्वारी आणि तांदूळ मिक्स.
ज्वारी आणि तांदूळ.
तांदूळ.
इकडे बघ.
आणि हे पण दाखव मोठे का आणलेलं स्पेशल आजचं.
हे बकऱ्याची रक्ती आहे, ही वजडीमध्ये घालायची, त्याच्यामध्ये छान चव येते.
तेच मागतीये.
हा ना, पहिल्यांदाच खाणार आहे आम्ही,
पहिल्यांदा सगळी टेस्ट करणार आहोत. आमची स्पेशल मोठा सगळं बनवणार आहे,
कारण आपण आहोत kolhapurमध्ये.
महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मिठाची बरणी.
काय टाकलं ते सांग.
मीठ टाकलंय, कांदा भाजायला टाकलाय. आता हे कांदा भाजल्यानंतर टमाटे घालायचे.
यामध्ये आपण काय टाकणार आहे? टोमॅटो.
टाक
हा, घाटी मसाला.
जरा तिखट असेल अजून एक टाक. आणि टोमॅटो विमॅटो अजून एक टाक.
मस्त घाटी मसाला, झणझणीत भाजी होणार आहे.
आता यामध्ये
थांब, वाटण टाक, वाटण तर दोन टाक चमचे, दोन टाक.
2 चमचे टाक.
2 चमचे वाटण
वाटण एकदम कमी टाकायचं, एकदम टेस्ट पुरता. बस.
बस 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 बस.
हा बस, जरासं भाज आणि मग हे टाक.
आणि थोडी हळद ना,
यांची रक्तीच भारी झाली एवढी मोठी.
रक्ती आणि वजडी मिक्स.
वास कमी आलाय, काय कमी आहे सांगू? मीठ.
टाक सगळं टाक.
आता थोडं पाणी टाकलंय आपण यामध्ये.
मम्मी हे बघ,
तर आपली रक्ती तयार झालेली आहे. तर इथे आपण फ्रेश मटण आणलेलं आहे आणि तो आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतो.
मामाने चूल पेटवली आहे, त्याच्यावर ठेवलेला आहे आता तापेला.
पापेल पातेल.
पातेला.
इस्तेला बघ किती बाद केल्या त्या इस्तर.
त्याला काय बोलतो विचार ना मोठ्या आईला.
काय बोलतात आई ह्याला?
याला काय म्हणतात?
डिचके डिचके.
डिचकी.
हा, या kolhapur भाषेमध्ये त्याला डिचकी.
डिचकी.
लंगडी बोलतात पण.
हा, प्रत्येक ठिकाणची भाषा वेगळी आहे. तर आता आपण पैकी मस्तपैकी बनवणार आहोत चुलीवरचं झणझणीत असं मटण, ते पण kolhapurमध्ये kolhapuri स्टाईलमध्ये.
मटण
त्याला इकडे डिचकी म्हणतात. आता आपण काय टाकूया?
तेल.
तेल टाकूया. तेल किती अंदाज आहे ना?
अंदाजे ना एक किलोला एक वाटी तेल.
1 किलोला 1 वाटी तेल. तर आपलं मटण किती आणलेलं आहे?
1 किलो.
1 किलो आहे.
आई
थोडंच.
मटण धुतलं त्याच्यात.
आता तेल तापलेलं आहे बऱ्यापैकी.
बसायला मला.
तर आपण पहिल्यांदा काय टाकूया?
कांदा.
कांदा टाकूया. तर हा आलेला आहे कांदा, थोडा लालसर होईपर्यंत भाजूया ना.
हो, लालसर झाले की मग टमाटर टाकायचे.
हा, कांदा थोडासा लालसर झाला की मग आपण टाकूया टोमॅटो.
जास्त दूर झालेला आहे.
दुवा दुवा. त्याच्यात आता कांदा भाजायला मीठ टाकायचे.
मीठ.
हा, म्हणजे कांदा लवकर भाजतो.
हा, हे एक टेक्निक आहे. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे कांदा लवकर भाजतो.
हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि उद्या सकाळी आपण जाणार आहोत कर्नाटकमध्ये सौंदती देवीचं मंदिर आहे.
संध्याकाळी नाही म्हणजे कडबू करायच्या टायमाला हिरो करायचं, तरच दाखवायचं नाही तर काय आता नाही कसं कडबू बसून चालू करायचं ताकाचे कढी बसून.
सकाळी ना?
आता संध्याकाळी 12च्या नंतर.
हा
आता इथे कबूल पाणी ठेवणार जेवणार. मी संध्याकाळी चिकन बिकन काही खाणार नाही.
हा
मी जेवण ते देवाचं करणार, हे जागा सारून घेणार आणि मग स्वच्छ सगळे लादी बिदी होऊन जेवणाला ते घालणार.
हा. एक जागृत देवी आहे सौंदती म्हणून देवी म्हणतात तिला, यल्लामा देवी कर्नाटकमध्ये.
असं. यल्लामा देवी.
ती तृतीय पंथ लोकांची देवी आहे. तिला आपण उद्या सकाळी सकाळी 6 वाजता जाण्याचा आपला प्रयत्न आहे. बघूया, एवढी माणसं आहेत, तयारी होण्याला आपला थोडा वेळ लागेल, तरी पण लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न करूया. पण त्या देवीच्या दर्शनाला जाण्याच्या आधी आज रात्रीपासूनच आपल्या घरामध्ये लगबग आहे. ती काय आहे ते आपल्याला तुम्हाला रात्री नंतर बघायला मिळेल. तुर्तास आपण या व्हिडिओकडे येऊया.
आता काय टाकलंय मोठे?
हा, टमाटर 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 टमाटर.
आता हे कांदा बऱ्यापैकी लाल झालेला, आता टाकूया टमाटर.
टोमॅटो.
तुला एकदा खेम्याचे समोसे करून घालतो रोजच खायला. आपण भात भाकरी काय खायचं नाही, नुसते समोसे खायचे. आणि असे एक खेमा शिजून घ्यायचा गिरगट्टात आणि खाली संध्याकाळी.
मस्त हात पुसाचा टेक्निक.
टोमॅटो टाकलेले आहेत ना?
टमाटर शिजल्यानंतर सगळा वाटण केलेला मसाला टाकायचा, ते तेलामध्ये भाजायचा, मग त्याच्यामध्ये मटण टाकायचं.
एका ठिकाणी आपली रक्ती झालेली तयार, एका ठिकाणी आपण मटण चुलीवर बनवायला घेतलंय आणि एका ठिकाणी काय करते ताई?
हे ना आता आपण हे बघा, ही वजडी ही शिजवून घेतलेली आहे, चुलीवर शिजवून घेतलेली आहे आणि त्याचीच प्रोसिजर.
वा वा, मजाच आहे.
आता आपण कांदा थोडासा असा लालसर झाला होत आलाय, त्याच्यामध्ये आता आपण हे असं टोमॅटो पण ॲड करणार आहोत. आता टोमॅटो आणि कांदा पूर्ण एकजीव होईपर्यंत आपण त्यांना पूर्ण लाल करणार आहोत.
म्हणजे एका ठिकाणी आपली वजडी होते गॅसवर आणि एका ठिकाणी होते आपला मटण
टाकू नको, काय टाकलं नाही ना तिथे सांगायचं.
चुलीवर.
वाटल्या वाटून केलेलं आहे ना.
या ठिकाणी चुलीच्या मटणावर कांदा आणि टोमॅटो झालेले शिजलेले आहे. तर आता काय करते आई?
सुकं खोबरं, वल्लं खोबरं आणि आलं लसूण एवढीच पेस्ट टाकायची,
हा हा,
मिरची, कोथिंबीर.
मिरची कोथिंबीर.
हे सगळं आपण पाट्यावर वाटून घेतलेलं आहे आणि हा त्याचा छानपैकी झालेलं असं वाटण आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता ते बघा, चुलीचा तुम्हाला असं धूर दिसत असेल.
आणि आमच्या या मोठ्या आईने आमचा खाण्याचा फार असा जबरदस्त बंदोबस्त केलेला आज रविवार असल्यामुळे. मटण, रक्ती, वजडी, चिकन, बाप रे एवढे आयटम.
चिकन चिकन, भाकरी.
आज आमची मजा आहे.
भाकऱ्या जेवता शेवट शूटिंग करायचं, ते जेवाय वाटलं की.
हा, हे काय टाकते आता?
हळद,
हळद.
आता घाटी मसाला.
हा, हिने घरी बसलेला घाटी मसाला चवीनुसार. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तुम्ही जास्त टाकू शकता.
त्यात बऱ्यापैकी टाकलेलं आहे.
हां, थोडंसं स्पायसी हवं आहे म्हणून आम्ही थोडंसं जास्त मसाला टाकलेला आहे. तुम्हाला कमी तिखट हवं असेल तुम्ही कमी टाकू शकता. आणि हे बघा, हे असं तुम्हाला जवळून दाखवतो, असं हे असं छानपैकी मस्त दिसतं एकदम.
गिरवी शिजवा, भाजायची सगळी तेलावर.
हां, तर आपण बघूया ओजडी कितपर्यंत झालेली आहे.
तो अजून एकजीव होतच आहे.
शिजते अजून ना?
पूर्ण शिजल्याशिवाय मसाले ऍड नाही करू शकत. वजडीला कसा कांदा जरा जास्त, भरपूर कांदा टोमॅटोच्याच ग्रेव्हीमध्ये करणार आहोत आपण, त्याच्यामुळे ते शिजायला थोडा वेळ लागतोय.
हां, ओके, ठीक आहे, येतो थोड्या वेळात आम्ही.
हो.
हा,
मसाला, हळद आणि सगळं वाटण एकजीव झालेलं आहे. मस्त गरम चूल पण मस्त भेटलेली आहे. आणि आता उर्मिला काय करते तू?
मटण टाकते. स्वच्छ धुवून घेतलंय मटण.
हां, त्याची मटण टाकते बघा. हां,
डोळे झोपतायत.
आणि हा थोडासा त्रास होतो पण मजा येते, एक वेगळा अनुभव. किती वर्ष झाली आई तू राहते इकडे?
मी आता 40 वर्ष झाली इथे.
बापरे, 40 वर्ष झाली आमची आई राहते इकडे.
जंगलातली लाकडं बिकडं आणून सगळं जेवण करून खाते.
हां,
आता जरा सुखाचा घास आला आहे.
काय काय व्यवसाय करते तू जरा सांग बरं.
मी माझा बिझनेस आहे ब्लाऊज पीस, लेडीज साहित्य,
अच्छा, ब्लाऊज पीस. आणि घरच्या घरी तू हे चपला पण विकते ना?
लेडीज साहित्य. हां, चप्पल दुकान घरच्या.
चप्पलचं दुकान आहे घरच्या घरी, असं काय मोठं नाही आहे पण आहे बऱ्यापैकी आहे.
आणि
मोठे पाणी आणू?
आणखी ताटात वरती पाणी ताटात
पाणी दे ग्लास.
लाईट केली की म्हणजे त्याचा कलर दिसतो. इकडं आण.
हा,
त्याच्या पाणी होत.
हा, ही टेक्निक म्हणजे ही प्रोसेस बऱ्याच जणांना माहिती असेल की आपण काय करतो, त्याच्यावरती झाकण ठेवतो आणि झाकणावर ठेवतो थोडंसं पाणी गरम करत.
पाणी वत.
ह्याच्यामुळे काय होतं?
गरम पाण्यामध्ये चांगला स्वाद येतो.
स्वाद येतो. आणि हे पाणी आपण टाकणार आहोत मध्ये परत.
हो, हे टाकायचं.
हो, गरम पाणी टाकणार त्याच्यामध्ये
हां ठीक आहे, मग आता आपण भेटूया मटण
झाल्यावर.
झाल्यानंतर, शिजल्यानंतर. ओके, ठिकाणी आपण मटण शिजत ठेवलेलं आहे आणि आता इकडे प्रोसेस आपण बघूया वजडी.
हा.
आता कांदा टोमॅटो दिसतोय तुम्हाला पूर्णपणे असं शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आहे ना लाल मसाला, घाटी मसाला जो मटणासाठी यूज केला तोच मसाला आपण इथे ओजडीसाठी सुद्धा यूज करणार आहोत. आता आम्हाला थोडं जरा स्पायसी हवंय म्हणून मी थोडा मसाला टाकते, 4 चमचे, 4-5. नंतर थोडीशी हळद. आम्ही इथे काय एक्स्ट्रा मसाले यूज नाही करत आहे, फक्त घरी जे बनवलेले आहे तेच, सगळे घरचेच मसाले आहेत.
सगळे घरचे मसाले आहेत ना.
काही बघा तुम्ही कुठे काहीच नाही. हळद टाकलेली आहे आणि कांदा टोमॅटो भरपूर आहे, पण आपण थोडंसं वाटण जे मगाशी पाट्यावर वाटलं होतं ना ते थोडंसं आपण 2-3 स्पूनच घ्यायचे. म्हणजे कांदा आणि टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्येच वजडी छान लागते जास्त वाटणामध्ये. आणि बघा दिसतं तुम्हाला कशी मस्त तेलाची अशी तर सुटलेली आहे भाजताना. आता हे पण थोडंसं आपण पहिला भाजून घ्यायचंय, मग त्याच्यामध्ये शिजवलेली वजडी ऍड करायची आहे. हे बघा कसं मस्त झालेलं आहे ग्रेव्ही. आता ह्याला आपण पूर्ण तेलाची तर येईपर्यंत हे पण जरा 5 मिनिटं शिजवून घ्यायचंय, म्हणजे पूर्ण मसाले आपले आणि वाटण.
आणि आमची सानू दिदी आराम करते. थकले का?
नदीवर जाऊन येऊन थकली,
नदीवर जाऊन थकले ती.
सगळ्यांना थकवा आलेला आहे.
भेटूया थोड्या वेळात.
नाही तर बसा, नाहीतर हा.
बारीक करते मस्त.
आणि
अशी मस्त तेलाची अशी तर सुटलेली आहे चारी साईडने. म्हणजे याचाच अर्थ असा की पूर्ण मसाला, कांदा, टोमॅटो सगळं आपलं एकजीव झालेला आहे. म्हणजे आता आपण ह्याच्यामध्ये वजडी ऍड करू शकतो. आपली वजडी शिजलेली आहे, त्याच्यामुळे नंतर काय एवढं शिजण्याचा काय प्रश्न येत नाहीये, म्हणून आपण मसाल्याला पूर्ण शिजवून घेतलेला आहे.
ते टाक.
ते टाक.
हे बघा किती सुंदर छान अशी. आणि तुम्ही भांड पण बघू शकता, बघा किती वेगळं भांड आहे. म्हणजे हे असं तुम्हाला ना kolhapurमध्येच दिसू शकतं. मोस्टली आपण कसं कढई टाईपच आहे, पण बघा हे वेगळं आहे. ह्याच्यामध्ये अशी वजडी आमची मोठे ह्याच्यामध्येच बनवते. आणि तुम्ही मटणाला पण बघितलं असेल कसं ढेंची त्याला म्हणतात. ही kolhapuri सगळी भांडी आहे, ह्याच्यामध्येच असं जेवण केलं जातं. त्या भांड्यांना पण असं वेगळी, म्हणजे त्या भांड्यांची पण टेस्ट येते ह्याच्यामध्ये.
हे बघा भांड बघा, वजडी पण बघा.
मी खाते पण बघा.
आणि इथे बघा ही रक्ती पण आपली तयार झालेली आहे, आधी बनवली होती ती
थोडीशी वाट
झाली. आता हे काय झालेतच आहे. आता थोडं 10 मिनिटं अशी उकाळी आली की आपली वजडी पण रेडी.
दे की मला, मला दे की. आणि पाहिजे काय?
नाही बस.
धर धर खा. धर, ये तुला ते दे, ते पीस देतो खायला. कुठला तो तू दाखवलं तर काय नाही?
गेंडा काय
नाही, त्याला खाऊन दाखवते ते कसं लागते टेस्ट ते.
काय बोलतात ते? कधी मला
खाऊन बघ. आ कर.
आ बाबा काय प्रेम होती चाललंय लोकांचं.
छान आहे गं. मध्ये कांदा लागतो.
झाला का चिकन पण रेडी?
चिकन बघा ऑलमोस्ट ढाबा स्टाईल चिकन कढईमध्ये केलेलं आहे. बघा हे टेस्ट करेगा आणि सांग, खरोखर सांग की कसं झालेलं आहे आपलं ढाबा स्टाईल चिकन.
एक नंबर, सेम ढाबा स्टाईल. आपण जे ढाब्यावर खातो ना सेम तसंच.
रोटी सारखं बघा, तुम्ही स्वतः बघू शकता कसं एकदम मस्त.
मस्त स्मेल पण सुटलेलं आहे. आता थोड्या वेळात तुम्हाला मटण का कुठपर्यंत त्याला सांगतो जरा. मटण शिजायला थोडा वेळ लागतो ना,
हो, आताच बघितलं, थोडा कच्चा आहे.
थोडा अजून 10 की 10 मिनटं जातील.
पण
ए बाबा.
बाबू तर कशात घेशील पण तू?
हा छानपैकी वजडीचा कलर खूप छान आलेला आहे.
वजडी पण तयार आहे,
जर ग्रेव्ही पण घे थोडीशी, टेस्ट कर.
थोडी गरम आहे.
आणि थोडी भाकरी घ्या, भाकरीवर खाऊन बघा.
हा भाकरी भाकरी
इथं आहे भाकरी.
दे आई, भाकरीचा एक तुकडा, भाकरीचा एक तुकडा दे.
मी बी हात घाण आहे माझा.
हे बघा आमच्या भाकऱ्या पण कशा मस्त कपड्यामध्ये झाकून ठेवलेल्या आहेत.
आज म्हणजे अशी आमची मेजवानी आहे. बाप रे, काय
एक नंबर क्लासिक.
काय खावं आणि काय नसं झालंय.
आणि इथं आमचं चाकूनच पोट भरलेलं आहे अर्धा. कशी झाली वजडी?
सुपर. म्हणजे आता कधी जेवायला बसू असं झालंय.
थोडा वेळ लागेल, मटण शिजायचं बाकी आहे.
थोडा मटण थोडासा
मी आता झोपू.
झोप जा खाटीवर मस्त जाऊन.
<laughs>
खाट्यावर जागात नाहीये.
आहे.
तर हे झालेलं आहे आपल्याला मटण चुलीवरचं झणझणीत असं तयार झालेलं आहे.
ते खा नाही खाऊन खायत नाही ती सोड. आपण खायचं नाही.
चला आता आम्ही बसतो जेवायला, तुम्ही पण या जेवायला.
आई तुम्हाला वाढू? थांब थांब, पहिला अजून काय लागते घेते सगळं.
खूप.
थांब.
वजडी दे इकडे.
रस नको घेऊ, नुसतं पीस घे.
कांदा घे तिथलं मला.
हा बरोबर, जाऊ दे. कांदा गेलं सूर्य जरा.
महासोटा.